मी विजय देशमुख, प्रभाग क्रमांक 16, सातववाडी हडपसर या प्रभागामध्ये आमचा पॅनल आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा. आमचं चिन्ह आहे मशाल. आम्ही येथे या प्रभागामध्ये 4 जण उभे आहोत पॅनलमध्ये. अ गटामध्ये पल्लवी प्रशांत सुरसे मशाल, ब गटामध्ये नलिनी विजय मोरे मशाल, क गटामध्ये नितीन दादा गावडे मशाल आणि ड गटामध्ये मी स्वतः विजय देशमुख मशाल. आम्ही मतदारांसाठी की ज्या ज्या गोष्टी महानगरपालिका देते, नगरसेवकांनी ज्या गोष्टी द्यायच्या असतात त्या गोष्टी या नगरसेवकांनी मागच्या काळातल्या दिल्या नाही. ते लाईट असेल, पाणी असेल, रस्ता असेल, ड्रेनेज असेल. पाण्याची दुरावस्था येते, टँकरने पाणी पुरवलं जातं, पाणी येत नाही. नागरिकांची खूप हाल झालेले आहे आणि आलं कधी तर दूषित पाणी असतं. त्यामुळं नागरिकांच्या या समस्या सोडवण्यासाठी नागरिकांनी आम्हाला ज्यांनी काम केलं नाही ते दोन्ही नगरसेवक आहे, ज्यांनी काम केलं नाही त्या तीन एक चारही नगरसेवक आहे आणि चारही नगरसेवक पुन्हा आमच्यासमोर उभे आहे, तर त्यांना लोकांनी त्यांची जागा दाखवून द्यावी आणि आम्हाला मशालीच्या समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं असं आवाहन करतो आणि तुमच्या सगळ्या गरजा आम्ही पूर्ण करू एवढंच तुम्हाला सांगतो.